हा नाश्ता पौष्टिक आहे, हेल्दी आहे आणि महत्त्वाचे म्हणजे झटपट होणारा आहे. तर आपण आज असा सर्वात साधा सोप्पा सिंपल पद्धतीने बनवणार आहोत. नमस्कार, सर्वज्ञ रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आणि मी आज घेतले आहे गाजर कट करून घेतले आहे, एक सिमला मिरची, कांदा पात, कांद्याची पात आणि कांदा पण कापून घेतला आहे, पालक घेतले आहे, पाच अंडी घेतले आहेत. आता अंडी मी फोडून टाकते एका बाउलमध्ये आणि आता आपण ह्या सर्व भाज्या ह्यात मिक्स करणार आहोत. छान असं हेल्दी नाश्ता होतो आणि झटपट होतो आणि रविवारचा हा नाश्ता ठरलेलाच असतो. कोथिंबीर आणि पालक टाकले आहे, कांदा बारीक कट करून टाकला आहे आणि हिरवी मिरची कट करून टाकली आहे, कांद्याची पात टाकली आहे, शिमला मिरची आणि गाजर एक बारीक कट करून टाकला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लाल मिरची पावडर आवडीनुसार टाकायची, एक चमचा टाकली आहे मी. गरम मसाला टाकला आहे, क्रश करून काळी मिरी टाकली आहे आणि हे मीठ टाकले आहे चवीनुसार. आणि झटपट हा नाश्ता होतो, पटकन होतो आणि पोटभरीचा होतो, म्हणून हा आपण नाश्ता नक्की बनवायला पाहिजे आठवड्यातून एकदा तरी अशा पद्धतीने. लहान मुलं भाज्याही खात नाहीत, मग अशा प्र अशा पद्धतीने आपण जर टाकल्या ह्या अंड्यामध्ये तर नक्कीच खातील. आणि आता आपण मध्यम गॅसवर तव्यावर मी तेल टाकले आहे आणि आत्ता आपण हे जे मिश्रण अंड्याचे बनवून घेतले आहे ते टाकून घ्यायचे. माझ्या मुलांना तर मी हा आठवड्यातून एकदा हा नाश्ता देतेच आणि त्यांना पण खूप आवडतो. लाल मिरची पावडर लहान मुलांना थोडी हिरवी मिरची बेतानीच टाकायची, म्हणजे लहान मुलं आवडीने खातात. आणि आपण आत्ता ही अंड्याची पोळी पलटून घेतली आहे आणि एका ताटात काढून घेतली आहे. आता आपण तेच मिश्रणापासून अजून एक प्रकारचा नाश्ता बनवूयात. आता हे अंड्याचे मिश्रण मी टाकले आहे तव्यावरती आणि पसरून घ्यायचे आहे. त्याच अंड्याच्या मिश्रणापासून आपण हा दुसरा प्रकार बनवणार आहोत नाश्त्याचा. आता मी चपाती टाकली आहे. जर रात्री शिल्लक राहिलेली चपाती असेल तर अशा पद्धतीने आपण बनवू शकतो, म्हणजे आपली चपाती वायाला पण जाणार नाही. आणि मी पलटून घेतलं आहे, बघा तुम्ही बघू शकता छान असं हे झालंय. थोडंसं वापरून घ्यायचं, कारण चपातीमुळे अंड्याची अशी बाजू एक भाजली जात नाही. मस्त अशी खरपूस आपली चपाती भाजली आहे. आणि आता आपण ह्याच्यावर चीज खिसून टाकत आहे मी एक वडी. चीज खूप आवडते लहान मुलांना आणि चीजमुळे लहान मुलं नक्की हा नाश्ता खातीलच. आणि आपण ह्याच्यावर थोडीशी लाल मिरची पावडर, काळी मिरी पावडर अशी भरभरायची.
जिरा पावडर भिर भुरभुरली तरी चालते. आणि आपण आता हाफ करून घेतले आहे, हाफ मूनसारखं छान दिसतंय हे बघा तुम्ही. आणि आत्ता ही एक चपाती शिल्लक होती, त्याच्यावरती आपण हे अगोदर बनवलेली अंड्याची पोळी बनवून घेतली आहे, आमलेट. आणि त्याच्यावर कांदा कोथिंबीर टाकली आहे. त्याच्यावरही मी लाल मिरची पावडर भुरभुरली आहे. हा नाश्ता पोटभरीचा होतो, नक्की बनवून पहा. अशा पद्धतीने लहान मुलांना रोल करून दिला तरी खातात टोमॅटो सॉसबरोबर. तुम्ही बघू शकता छान अशी आपली रेसिपी तयार आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हा नाश्ता एन्जॉय करा. आणि अशाच नवीन रेसिपीसोबत आपण भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. मस्त अशा पुढच्या रेसिपीसोबत आपण भेटूयात नवीन. आणि ही रेसिपी नक्की बनवून पहा. धन्यवाद.